Maharashtra today twenty four news, सत्य.
बारा नंबर आहे. या बारा नंबरमध्ये बघू शकता इथं सुद्धा लॉक आहे. आम्ही या अगोदर देखील व्हिडिओ बनवलेले आहेत, मी या अगोदर देखील व्हिडिओ बनवलेले आहेत आणि इथली जी समस्या बघू शकता, हा जो विभाग आहे राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, हा कक्ष आहे दहा नंबरचा. या विभागात आपण आलेलो आहोत. साहेब तुमचं नाव?
श्याम डोंगरे.
हा, श्याम डोंगरे.
श्याम डोंगरे.
ठीक आहे सर. सर आपण कर्मचारी आहात का?
कर्मचारी.
बसा बसा सर बसा.
बोल ना, बोल ना, बोल रे बाबा.
हां, तर आपण I D card का नाही घातलं sir? I D card
I D card बनवलं नाही.
नाही बनवलं का? आमची तुम्हाला I D card घाला, कारण इथे येणारे नागरिक आहेत सर, ते आपल्याला म्हणजे ओळखले पाहिजे, त्यामुळे आमची विनंती सर की आपण I D card घाला.
हो,
नाव काय म्हणले सर आपलं?
आत्ता सांगितलं ना, आत्ता सांगितलं, ऐकलं नाही का?
नाही मला सांगा ना सर.
अरे तुला आत्ता सांगितलं ना नाव, दहा वेळेस नाव सांगत असते का?
नाही सर व्यवस्थित बोला ना तुम्ही, मी काय चुकीचं बोल.
अरे व्यवस्थित बोलतो, तुला नाव सांगितलं राजा.
हां मग काय? हां
श्याम डोंगरे म्हणून तुला नाव सांगितलं का? दहा वेळेस तुझं नाव सांगू?
बरं बरं, खूप चांगली लँग्वेज आहे सर तुमची, खूप चांगली भाषा बोलताय तुम्ही.
अरे तुझी भाषा कशी आहे, माझी भाषा कशी म्हणतो आता?
मी तुम्हाला काही बोललो नाही साहेब, मी माझं लाईव्ह करतो, मी पत्रकार आहे. आणि तुम्ही हां
कोणता पत्रकार तू? पत्रकार कोणता आहे सांग बरं.
नाही नाही तुम्ही व्यवस्थित बोला. तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचं पद सांगा सर. हे बघू शकता अशी गुरमीची भाषा, अशी गुरमीची भाषा माझ्यासोबत इथल्या आताच माझ्या लाईव्हमध्ये कैद झालेली आहे. हा व्हिडिओ मी लवकरच दाखवणार आहे. कलेक्टर साहेबाला माझी विनंती की अशा मुंजोर लोकांवर कारवाई करण्यात यावी. ही मुंजोर भाषा बघू शकता कशा मुंजोर भाषेत बोललेत ते. डोंगरे नाव आहे त्यांचं, कदाचित कोणता राजकीय हात असू शकतो त्यांच्या मागं, म्हणून एवढी मोठी भाषा बोललेली.
पुतण्या झाला बाप, आमदारांच्या नात्यामुळे पंचायत समिती कर्मचाऱ्यांचा भडका. लोकात्मा न्यूज चॅनलचे संपादक तरंग कांबळे हे अंबड पंचायत समितीमधील गृहनिर्मित गृहनिर्माण योजनेतील गैरकारभाराचे लाईव्ह रिपोर्ट कव्हर करत असताना धक्कादायक घटना घडली आहे. एक कर्मचारी त्यांच्यावर ओरडला असून मी रोज तुमच्यासारखे दहा पत्रकार खिशात घेऊन जातो, तुम्ही कसले पत्रकार आहात? या घटनेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलं असून कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अंबड पंचायत समितीतील एका कर्मचाऱ्याने आपण पत्रकार असून खिशात तुमच्यासारखे दहा पत्रकार असल्याचं सांगितलंय. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूया. गेल्या अनेक महिन्यांपासून जालना जिल्ह्यातील अंबड पंचायत समितीमधील घरकुल लाभार्थ्यांना कामाची पाहणी करण्यासाठी वारंवार भेटी द्याव्या लागत आहे. अनेकदा अभियंते व संबंधित कर्मचारी कार्यालयातनं गैरहजर राहून रिकाम्या हाताने जातात. या योजनेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोपही नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहे.
दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी लोकआत्मा न्यूज चॅनलचे संपादक तरंग कांबळे यांनी पंचायत समिती कार्यालयात जाऊन या नागरिकांच्या समस्या मांडल्या आणि कर्मचाऱ्यांनी ओळखपत्रे घातली आहेत की नाही याची पडताळणी केली. कर्मचाऱ्यांनी विचारले, तुमची ओळखपत्रे कुठे आहेत? त्यामुळे कर्मचारी संतप्त झाले. थेट प्रक्षेपण सुरू असताना कांबळे यांनी श्याम डोंगरे, राहणार मांडुळगाव, तालुका अंबड या रोहतक विभागातील कर्मचारी दहा क्रमांकाच्या खोलीत महाराष्ट्र ग्रामीण उपजीविका सुधार प्रन्यास कक्ष यामध्ये बसलेल्या व्यक्तीला विचारले, सर तुम्ही ओळखपत्र का घातलेले नाही? माझ्याकडे ओळखपत्र मिळालेले नाही, असे उत्तर डोंगरे यांनी दिले. कांबळे यांनी विनंती केली, तुम्ही तुमचे ओळखपत्र घातल्यास नागरिकांना समजेल की तुम्ही कर्मचारी आहात. यामुळे डोंगरे संतप्त झाले आणि त्यांनी कांबळे यांना अत्यंत अपशब्द वापरून त्रास देण्यास सुरुवात केली. यावेळी कर्मचाऱ्यांची भाषा असभ्य होती. माझे नाव श्याम डोंगरे, मी मंगल मी मंगदेल गावचा आहे, तू ऐकला नाहीस, मला ही भाषा शिकवणारा तू कोण आहेस? तुझ्यासारख्या दहा पत्रकारांना मी रोज खिशात ठेवतो, जास्त हुशार होऊ नकोस, मी सांगतो सावध राहा, अशा आक्रमक शब्दात डोंगरे यांनी पत्रकाराला धमकी दिली. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. स्थानिक आमदारांचे नातेवाईक असल्याबाबत आता प्रश्नातील कर्मचारी हा आमदारांचा नातेवाईक असून सर्वसामान्य नागरिकांशी अशीच वागणूक देत असल्याचा आरोप आता केला जातोय. जनतेचा आवाज उठवणाऱ्या पत्रकाराला अशी वागणूक दिली जात असेल तर या घटनेमुळे सर्वसामान्य नागरिकांचा काय झाल काय हाल झाले असतील? या गैरवर्तन करणाऱ्या कर्मचाऱ्यावर तातडीने कडक कारवाई करण्याची मागणी संपादक तरंग कांबळे यांनी केली आहे. या घटनेने पंचायत समितीच्या कारभारावर आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
Subscribe now and press the bell icon.
Maharashtra today मराठीसाठी bureau report Vilas Gaikwad, Jalna.
Never miss an update.